म्हसावद गावातील बौद्ध विहाराचे काम रखडले, भीमसैनिक आक्रमक, आंदोलनाची चेतावणी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावद गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मंजूर झालेले बौद्ध विहाराचे बांधकाम तब्बल तीन वर्षांपासून रखडले असून याबाबत दलित समाज बांधव व महिला बचत गटाने गटविकास अधिकारी, बांधकाम विभाग, जिल्हाधिकारी यांना सातत्याने निवेदने दिली तरीही काम सुरू झालेले नाही. ग्रामपंचायत म्हसावदने ठरावाद्वारे बांधकाम विभागाला जागा उपलब्ध असल्याचे स्पष्ट केले. जिओ टॅगिंग, मोजणी आणि खड्डे खोदकामाचे प्राथमिक कामही झाले. तरीही काही भ्रष्ट अधिकारी आणि समाजकंटकांच्या बांधकामाला जाणीवपूर्वक अडथळा आणला जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर संतप्त दलित समाजाने आज म्हसावद ग्रामपंचायत कार्यालयात धाक देत सरपंच व ग्रामविकास अधिकाऱ्यांना धारेवर धरले. काम त्वरित सुरू झाले नाही तर म्हसावद ते शहादा बांधकाम विभाग कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढून उपोषण छेडले जाईल, असा इशारा भीमसैनिकांनी दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यामागील आरक्षित जागेवर बौद्ध विहाराचे बांधकाम त्वरित सुरू न केल्यास गावातील सर्व महिला, पुरुष मिळून मोठे जनांदोलन छेडले जाईल, असा निर्धारही व्यक्त करण्यात आला आहे. जिल्ह्यातील विविध सामाजिक दलित संघटनेचे या आंदोलनाला पाठिंबा दर्शविला आहे. गावकरी एक्सप्रेस न्यूजसाठी जगन ठाकरे, मुख्य संपादक, शहादा.
गायत्री विजय रे, ग्रामपंचायत सदस्य.
आणि राहणार?
राहणार म्हसावद. हा मुद्दा सुटायला पाहिजे आणि आम्हाला इथं बुद्ध विहार बांधायलाच पाहिजे.
न्याय मिळाला.
न्याय मिळालाच पाहिजे.
जय संविधान. या म्हसावद गावात मागील तीन वर्षापासून आम्ही झडत आहेत. या ठिकाणी सार्वजनिक विहीर होती, विहिरीला लागून ओटा होता, ओटाला लागून जीर्ण अवस्थेत झालेले समाज मंदिर होतं. त्या जा समाज मंदिर पाडून त्या जागेवर नवीन बौद्ध विहार ही मंजुरी बी एन सी मार्फत करण्यात आली. तरी त्या बी बौद्ध विहार बांधण्यासाठी मुकुंद शंकर आयरे हे वारंवार विरोध करत आहेत, कारण की त्याला लागून त्यांनी अतिक्रमण केलेली जागा असून तरीही बौद्ध विहार बांधलं जाऊ नये या ठिकाणी आणि आमची बिल्डिंग कशी सुशोभित दिसावी ह्या कारणास्तव ते वारंवार विरोध करत आहेत. म्हणून मी चुनीलाल शिवदास आयरे, म्हसावद, आज वय माझ्या एकोणपन्नास, मी असा शासनाला इशारा देऊ इच्छितो, कारण की मी शासन दरबारी वारंवार तीन वर्षापासून झडत आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, तहसील कार्यालय, B D O office, B N C office या सर्वांना अर्ज देऊन थकलेलो आहे. म्हणून माझा हा शेवटचा इशारा आहे, जर मला या दोन दिवसात न्याय नाही मिळाला तर मी आत्मदहन निश्चित करणार या जागेवर.
हेमंत रविकांत महिंद्रे, राहणार म्हसावद. सदर म्हसावद येथे बौद्ध विहार सामाजिक न्याय विभाग मार्फत दोन वर्षापासून मंजूर आहे. निधीसुद्धा येऊन बी अँड सी ऑफिसला आहे. वारंवार दोन वर्षापासून काम चालू करण्यात येतं, परंतु ग्रामपंचायत सदस्य मुकुंद शंकर ऐरे हे नेहमी वारंवार काही न काही अडथळे अडथळे देतात व दलित समाजाची या ठिकाणी विहीर होती सार्वजनिक, त्या विहीरला पाडून सदर जागेवर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. सदर अतिक्रमणाची चौकशी करण्यात यावे, अन्यथा आज दलित समाजामार्फत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
ग्रामसेवक आणि सरपंच यांचे काय म्हणणे आहे?
ग्रामसेवक सरपंच यांनी आम्हाला तसं सदर जागेचा ठराव करून बी अँड सी ऑफिसला दिलेला आहे त्यांनी, परंतु सदर जागेचे वारंवार उतार्याची जागे जागेची मागणी सदर व्यक्ती करत असतो व हेतू पुरस्कार आम्हाला त्रास देतो.
अ, सामाजिक न्याय विभाग नंदुरबार यांच्यामार्फत अ, म्हसावद येथे जवळपास दोन वर्षापूर्वी अम, बौद्ध विहार मंजूर झालेला आहे आणि त्या बौद्ध विहारासाठी अ, समाज समाजाने ज्या पद्धतीने जागेची मागणी केली होती, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला लागून जुनं समाज मंदिर होतं, जुनं समाज मंदिर होतं ते नादुरुस्त अवस्थेत असल्यामुळे ते पाडून त्या ठिकाणी नवीन बुद्ध विहार बांधण्यात यावं अशी समाज अ, पूर्ण समाजाची मागणी होती आणि त्यानुसार अ, जी नोंद होती ग्रामपंचायतीला त्या नोंदीनुसार आपण अ, उतारे दिलेले आहेत आणि अ, समाज ओट्याची अ, जी जागा होती त्या व्यतिरिक्त जे समाज मंदिर बांधण्यात आलं होतं, मला वाटतं त्या समाज मंदिराची मुदत पण जवळपास तीस पस्तीस वर्षापूर्वीचं समाज मंदिर होतं आणि त्याची अद्ययावत मोजमाप करून समाजाने ज्या पद्धतीने त्याची मागणी केली तर त्याचा अद्ययावत मोजमाप करून आपण त्या पद्धतीने ग्राम मासिक सभेमध्ये अ, ठराव मंजूर करून त्याला अ, पूर्ण अ, कमिटीने मान मान्यता दिलेली आहे आणि त्यानुसार आपण त्यांना सगळी कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे. परंतु अ, वाद असा आहे की त्या समाज मंदिराला लागून अ, स्थानिक ज्यांचं घर आहे त्यांची अपेक्षा अशी आहे की ते बांधकाम करताना अ, आमची जागा आहे किंवा काय अशा पद्धतीचं एक डिस्प्यूट बऱ्याच दिवसापासून चालू आहे. त्या दलित दलित विहिरीची नोंद आपल्या ग्रामपंचायती रेकॉर्डला आहे, परंतु त्या बाबतीत त्यांनी किती अतिक्रमण केलं आहे की किंवा आहे ते प्रॅक्टिकली आपण त्याची मोजमाप घेतल्याशिवाय कळणार
याला तरी किती दिवस लागतील असं अंदाजे?
नाही. कदाचित नेक्स्ट वीकमध्ये आपण ते कंप्लीट करूया.
आणि आता तुम्ही जागेच्या उतारा दिला त्या जागेचा.
दिला आहे, जे आज प्रॅक्टिकली जागा आहे तिथं त्या जागेचा उतारा दिलेला आहे.